अंगणवाडी सेविका व शिक्षकांसाठी ब्रेकिंग न्यूज. शिक्षण विभागाचा धक्कादायक निर्णय. शाळा शिक्षकांच्या सुट्ट्या रद्द. अंगणवाडी सेविकाही उन्हाळी सुट्ट्यांना मुकणार. उन्हाळी सुट्ट्या अंगणवाडी 30 एप्रिल खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुख्याध्यापकासह शिक्षकेतरांची उन्हाळी सुट्टी रद्द. ऑनलाईन कामासाठी शाळेतच हजर राहायचे आदेश. छत्रपती संभाजीनगर. राज्यातील शाळांमध्ये 11वी प्रवेश प्रक्रियेचे ऑनलाईन कामकाज, आधार अपार ID अद्ययावत करणे, स्कूल मॅपिंग आणि संचमान्यता दुरुस्ती यासारखी महत्त्वाची कामे उन्हाळी सुट्टीतच पार पाडावी लागणार आहेत. यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी नियमित शाळेत उपस्थित राहण्याचे स्पष्ट आदेश शिक्षण संचालनालयाने दिले आहेत. यामुळे यंदा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील मुख्याध्यापक, लिपिक व इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टीला मुकावे लागणार आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर श्रीराम पानझाडे यांनी यासंदर्भात राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना परिपत्रकाद्वारे सूचना दिल्या आहेत. यानुसार उन्हाळी सुट्टीत सर्व संबंधित शालेय कर्मचारी 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरळीत रीतीने पार पाडण्यासाठी कार्यरत राहतील. याशिवाय विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची पडताळणी व अद्ययावत नोंदणी करणे, अपार ID, स्थायी विद्यार्थी नोंदणी क्रमांक अद्ययावत करणे, स्कूल मॅपिंग म्हणजेच शाळेच्या भौगोलिक माहितीचे अद्ययावतीकरण आणि संचमान्यतेशी संबंधित दुरुस्तीची कामेही पूर्ण करावी लागणार आहेत. राज्यातील 11वी प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक शिक्षण विभागाने जारी केले असून त्यानुसार वेळेत नोंदणी, दस्तऐवज पडताळणी व प्रवेश प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी शाळातील कर्मचाऱ्यांची उपस्थिती अत्यावश्यक असल्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे. ऑनलाईन प्रणालीतून कामकाज करताना कोणतीही तांत्रिक अडचण आल्यास संबंधित विभागीय कार्यालयाशी तात्काळ संपर्क साधावा, अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. सुट्ट्याचे नियोजन फिसकटले. दरवर्षी उन्हाळी सुट्टीत मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी गावाकडे तसेच पर्यटनस्थळी जाण्याचे नियोजन करतात. मात्र यंदा सुरुवातीला 11वीच्या प्रवेश प्रक्रियेसोबत विविध शालेय कामाची गर्दी असल्याने यावर्षी सुट्टीच्या काळातच कामे पार पाडावी लागणार आहेत. त्यामुळे अनेकांची सुट्ट्यामध्ये फिरण्याचे केलेले नियोजन बिघडले आहे. दीर्घकाळ सलग कामानंतर उन्हाळी विश्रांतीची गरज असताना प्रशासनाने कामाचे ओझे वाढवल्याने संबंधितांत नाराजीचा सूर उमटत आहे. सुट्टीत 11वीची कामे.
11वी प्रवेश प्रक्रियेची ऑनलाईन नोंदणी पडताळणी, विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक पडताळणी अद्ययावत करणे, अप्पार स्थायी विद्यार्थी नोंदणी क्रमांक माहिती सुधारित करणे, शालेचे स्कूल मॅपिंग आणि भौगोलिक विषयक माहिती अद्ययावत करणे, संच मान्यता दुरुस्तीची कामे पूर्ण करणे, विविध शैक्षणिक व प्रशासकीय अहवालाची पूर्तता व अपलोडिंग.